मंत्री धनंजय मुंडे यांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे, कारण सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी त्यांच्यावर गंभीर आरोप केलेत. महायुती सरकारच्या मागील कार्यकाळात मुंडे कृषी मंत्री असताना त्यांच्या विभागात तब्बल अठ्ठ्याऐंशी कोटी रुपयांचा घोटाळा झाल्याचा दावा दमानिया यांनी यावेळी केलाय. त्याचबरोबर त्यांनी तत्कालीन कृषी खात्यातील भ्रष्टाचारासंबंधी कागदपत्रे प्रसारमाध्यमांसमोर सादर करत हे आरोप सिद्ध करण्याचा प्रयत्नही केला. या आरोपावर धनंजय देशमुख यांनी प्रतिक्रिया दिली असून अंजली दमानिया यांनी केलेल्या आरोपांची चौकशी झाली पाहिजे अशी मागणी त्यांनी यावेळी केली.
स्पष्ट आहे. माझे शब्द आणि त्यांचे श- शब्द कदाचित तुम्हाला याची सांगड कशी लागते तुम्हाला मी आता सांगतो. आपण म्हणतोय की या खुनातील जे गुन्हेगार आहेत, जे अटकेत आहेत, त्यांना तर फाशी झाली पाहिजे, पण यांना कोणी अं, म्हणजे यांना पाठबळ कुणाचं आहे, हे कुणाचे कार्यकर्ते आहेत, यांचे कुणाशी संबंध आहेत, या सगळ्या आरोपीला म्हणतोय आपण. जे निर्दोष आहेत त्यांना नाही, आरोपीला फाशीची शिक्षा झाली पाहिजे, आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. त्याच भूमिकेमध्ये हे जे अंजलीताई दमानिया यांनी आता आरोप केलेले आहेत, तर त्याचे पुरावे दिलेले आहेत, तर ते पण न्याय मागत आहेत ना, ते पण ते पुरावे दिलेत, त्याच्यावर जी कारवाई आहे, जर कोणी दोषी असेल त्याच्यात तर त्याच्यावरच कारवाई होणार आहे ना. निर्दोष लोकांवर कारवाई करा असं कोण म्हणत नाहीये, ना काही लोकप्रतिनिधी करतेत, ना की सामाजिक कार्यकर्ते करतेत किंवा आम्ही करतोय. आम्ही आरोपीला जशी फाशी द्या म्हणतोय, यांनी ज्यांनी खंडणी मागितल्या, ज्यांनी खून केले, ज्यांनी अपहरण केले, त्याचप्रमाणे अंजलीताईने जे आज आरोप केलेले आहेत त्याची गांभीर्यानं दखल घेऊन त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. जे त्याच्यात दोषी कोण आहेत त्याचे मुख्यमंत्री साहेबांना तपासणी करून, जसं की आता पालकमंत्र्यांनी जे शब्द बोलले, जे सुरेश अण्णा धस यांनी जे पुरावे दिले होते, आता ह्या गोष्टी मी पहिल्यांदा बोलायला लागलेलो आहे, कारण का तुम्ही विचारताय, तुम्हाला असं नाही वाटायला पाहिजे की मी का थांबतोय, का बोलत नाही. अण्णांनी जे पेनड्राईव्ह दिलं होतं त्याप्रमाणे पालकमंत्र्यांनी डीपीडीसीचे जे काही घोटाळे झालेले आहेत तर त्याच्यातून विराज, तर त्याच्यातनं जे पुरावे दिले होते त्याच्यातून समिती स्थापन झाली. समिती स्थापन झाल्यानंतर त्याची आता चौकशी चालू आहे. त्याच पद्धतीनं त्या सामाजिक कार्यकर्ते आहेत त्यांनी हे जे पुरावे दिलेत त्याची चौकशी करण्यात यावी, म्हणजे महाराष्ट्राला कळेल काय चाललंय आपल्या महाराष्ट्रात. कारण का प्रत्येक शेतकरी, शेतमजूर, म्हणजे कुठलाही घटक समाजातला, यांच्यासाठी जे सरकार धोरण राबवतंय त्याच्यात मी पण एक शेतकरी आहे, तर यांची काय भूमिका असली पाहिजे, काय हे नेमकं प्रकरण आहे, याची माहिती समाजासमोर आली पाहिजे.